स्वामी विवेकानंदांचा अनेक विषयांवर का बोलणं चालू असताना विषय जो आहे तो ऐतिहासिक प्रांताकडे वळला, ऐतिहासिक गोष्टीकडे वळला. त्यावेळेस एक महाराष्ट्रीयन माणूस, महाराष्ट्रीयन मुलगा काहीतरी एक विचित्र गोष्ट बोलून गेला आपल्या राजाबद्दल. त्यावेळेस स्वामी विवेकानंदांना ते वाईट वाटलं. स्वामी विवेकानंद म्हणजे साधं व्यक्तिमत्व नाहीये, तो वेदांत तत्वज्ञानाचे प्रकांड पंडित आहेत, भारतीय इतिहासाचा सगळ्यात मोठा अभ्यासक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि असं व्यक्तिमत्व ज्यांनी आपल्या बुद्धिमत्तेने, आपल्या अभ्यासाने आपली बुद्धी एवढी कुशाग्र केलेली आहे आणि साता समुद्र पार आपल्या हिंदू धर्माचे आज तिथे झेंडे गाडलेले आहेत आणि नव्याने हिंदू धर्माची ओळख ह्या जगाला करून दिलेली आहे. असं व्यक्तिमत्व ज्यावेळेस बोलत असताना मित्रांनो, त्याच्या तोंडातून साक्षात सरस्वती बोलत असते. त्यावेळेस ते लोकांना, त्यावेळेस ते विद्यार्थ्यांना, त्यांच्या आपल्या शिष्यांना सांगतात की तुम्ही आता ज्या महापुरुषाबद्दल जे बोलत आहात ना, त्या महापुरुषाचा माझा अभ्यास मी तुम्हाला सांगतो. आणि त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी जवळजवळ 50 मिनिटाचं एक जबरदस्त व्याख्यान त्यांना दिलेले आहे, जबरदस्त. त्यातले काही पॉइंट असे होते की तुम्हाला माहिती नाही की आज मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र आणि राजकारण धुरंधर श्रीकृष्ण या दोघांच्या विचारांचा समागम जर कलियुगात पुण्यामध्ये पाहायचा असेल तर ते व्यक्तिमत्व आहे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे प्रभू रामचंद्र आणि श्रीकृष्ण यांच्या विचारांचा समागम आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये झालेला आहे. आणि त्यावर त्यांनी बरंच व्याख्यान त्यांना तिथं दिलेलं आहे. असे हे व्यक्तिमत्व ज्यावेळेस शिवाजी महाराजांबद्दल बोलतोय, विचार करा त्यांचा अभ्यास किती प्रगल्भ असेल. आणि ह्याच पुढे त्यांनी खूप काही गप्पा त्याच्यामध्ये मारलेल्या आहेत, त्यांनी त्यांना बरंच काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि शिवाजी महाराज म्हणजे काय हो, शिवाजी महाराज म्हणजे फक्त शाहिस्ते खान, अफजल खान, सुरत लुटली एवढं नाहीये. मी सांगितलं 26 वर्षाचा मागोवा जो आहे ना, जो लपलेला आहे, मी सांगितलं दुर्गकारण, धर्मकारण, अर्थकारण, हे सगळे गोष्टी जे शिवाजी महाराजांनी केल्या ना, ह्याच्यावर आपल्या खरंच तरुणांनी अभ्यास केला पाहिजे. आपण काय करतो, त्या अफजल खानावरच रील करत बसतो, उसको लाया नहीं था, उसको बुलाया नहीं था, लाया गया था, उसको मारा गया था. आता ते झालं, तो विषय नाही आपला. ते शौर्य आहे, शिवाजी महाराजांचा शौर्य एक गुण आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन शिवाजी महाराजांनी काय केलेले आहे, अर्थकारण कसं केलेलं आहे, अर्थकारणाचे स्रोत काय त्यांनी निर्माण केलेले आहेत, धर्मकारण कशा प्रकारे केले. शिवाजी महाराज कधी धर्मांध नव्हते हो. कुणी उठलं शिवाजी महाराजांनी सांगितलं की इथं मशिदी पाड, तिथं नाही, असं केलं. माझा धर्म आहे, मी ज्या धर्मात जन्माला आलेलो आहे त्याचा मी धर्माभिमानी आहे, त्या धर्माचा मला अभिमान आहे. मी तुमचा धर्माचा अभिमान करतोच, पण त्याबरोबर माझ्या धर्माचा मी जास्त अभिमान करतो. त्यासाठी महाराजांनी कधीही कुणाला कन्वर्ट केलेलं नाहीये, पण ज्यांना कन्वर्ट करून दुसऱ्या धर्मात गेलेले ते महाराजांनी स्वतः पुन्हा एकदा त्यांना हिंदू करून घेतलेले आहे. महाराजांच्या अर्थकारणाचे स्रोत तुम्ही पाहिले, जबरदस्त श्लोक आहे महाराजांचा.
की कुलम शीलम वय विद्या पौरुषतम सत्यवादित्व गुण नताच्च गांभीर्य मथार्थ देव प्रजाहितम. हा शिवभारतातले ग्रंथ आहे महाराजांचा. राजगडावर बसून महाराजांनी आज तिथे सांगितलेलं आपल्या सवंगड्यांना की महाराज बाबांनो, अर्थकारण किती मजबूत गरजेचं आहे की कुल, शील, वय, विद्या, पौरुषोत्तम, सत्यवादित्व, गुणत्व, गांभीर्यत्व हे केवळ पैशाने प्राप्त होत असते. अर्थहीन माणूस जिवंत असून नसल्यासारखा असतो, त्याच्या शब्दाला फारशी किंमत नसते. त्यामुळे ज्याला प्रचंड सैन्यबळ उभं करायचंय त्याला द्रव्यबळाची गरज असते. ज्याला द्रव्यबळाची गरज असते त्यांनी नेहमी मोहिमेमध्ये बिझी राहिलं पाहिजे, नेहमी मोहिमा केल्या पाहिजे आणि आपलं अर्थकारण मजबूत केलं पाहिजे. त्यामुळे जसं पृथ्वीराजाने पृथ्वी पिळून दूध पिळलं, दूध काढलं, तद्वत हा शिवाजी राजा सर्व प्रांतातील पैसा ह्या स्वराज्यामध्ये आणेल आणि ह्या स्वराज्याचं सुराज्य करेल. हे शिवाजी महाराजांचे शब्द आहेत, लक्षात घ्या की अर्थकारण करणं किती गरजेचं आहे. मी अनेक तरुण आता गावोगावी पाहतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, ही शिवजयंती, ती शिवजयंती, हे 30-40 फ्लेक्स, 30-40 फुटाचे फ्लेक्स लावले जातात मोठे मोठे, आणि नंतर शिवजयंती संपली की ते फ्लेक्स काढले जातात आणि स्वतःचं घर गळतंय म्हणून त्याच्यावर नेऊन टाकतात. असले अध्यक्ष असले उपाध्यक्ष असले शिवाजी महाराज काय म्हणतील? शिवाजी महाराज म्हणतील पहिल्यांदा मावळ्यांना त्याला घेऊन या माझ्याकडे आणि त्याला पहिल्यांदा पोत्यात घालून फटके द्या, असा मावळा मला नकोय. आपल्या घराचं संवर्धन पहिलं कर, आपल्या घराचं अर्थकारण कर, तू मजबूत हो, तू एवढा मजबूत हो ना की तुला पानटपरीवाल्यापाशी जाऊन त्याला हाणायची गरज लागली नाही पाहिजे की 51 रुपये दे आमच्या राजाची शिवजयंती करायची. तुझ्या जी कॅपॅसिटी असेल तर तू लाखभर वर्गणी दे आणि माझी जयंती कर. हे शिवाजी महाराजांचे विचार झाले असते. आज आपला तरुण जो आहे हा व्यवसायाकडे वळला पाहिजे, चांगल्या चांगल्या शिक्षण पद्धतीकडे वळला पाहिजे, ते वळताना दिसत नाही. कारण का आपण अडकलोय ते फेसबुक आणि व्हॉट्सअपमध्ये. 1.5 GB data रोजचा मिळतोय आणि आपले आयुष्य खातोय हे आपल्या लक्षात येत नाही. पण मला असं वाटतंय मित्रांनो, एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्यायचे असतील तर ते खूप चांगल्या प्रकारे अभ्यासातनं समजून घेणं गरजेचं आहे.